आपल्यासोबत ब्रिगेडियर हेमंत महाजन सर आहेत. सर, दोन्ही देशांमध्ये समन्वय साधून आणि यानंतर Donald Trump यांनी घोषणा केली की युद्धविराम करणार, मात्र त्याचं उल्लंघन केलं पाकिस्ताननं आणि साडेआठ वाजताच पुन्हा फायरिंग सुरू केलं होतं. अमेरिकेने याच्यात हस्तक्षेप का केला असावा?
असं आहे, जे ज्या बातम्या पुढे येत आहेत, अमेरिकेला वाटलं की पाकिस्तान जे त्यांचे अणुबॉम्ब किंवा त्यांचे अणुबॉम्ब डागणारी जी सिस्टीम आहे ती हलवण्याचा प्रयत्न करत होता. याचा अर्थ अमेरिका ज्याचा अर्थ पाकिस्तान ही सिस्टीम युद्धाकरता वापरण्याची तयारी करत होता. खरं म्हटलं तर हे पाकिस्तानची ही बोगी पाकिस्ताननी पूर्णपणे मूर्ख बनवलेलं अमेरिकेला, कारण ही सिस्टीम वापरण्याची त्यांची क्षमता नाही. परंतु त्या निमित्ताने त्यांनी म्हणजे हस्तक्षेप करण्याचं ठरवलं. परंतु याची जी टाईमलाईन आहे ही पुष्कळ आधीपासून सुरू झाली होती. सकाळी डी जी एम ओ पाकिस्ताननी भारताच्या डी जी एम ओला कॉल केला होता की आम्ही युद्धविराम करायला तयार आहोत, आपण त्याच्याकडे लक्ष दिलं नव्हतं. पुन्हा त्यांनी तीन वाजता कॉल केला, त्यावेळेलासुद्धा आपण त्याच्याकडे लक्ष दिलं नव्हतं. त्याच्यानंतर जे अमेरिकेचे राष्ट्रपती आणि त्यांचे जे सेक्रेटरी ऑफ स्टेट आहे त्यांनी आपल्या राजकीय नेतृत्वाशी बातचीत केली आणि त्याच्यानंतर म्हणजे असं झालं की बहुतेक अमेरिकेने some kind of a guarantee दिली की पाकिस्तान जो उलटीसुलटी कामं करतो तर ती कामं थांबवण्यामध्ये आम्ही मदत करू, म्हणून तुम्ही आत्ता सीज फायर करा. आणि त्याच्यानंतर सीज फायर झाला आणि तो जो डिक्लेअर केला होता आपल्या सरकारने आणि आपल्या स्पोक्समननी, आणि लगेचच दीड तासाच्या आत पाकिस्ताननी पुन्हा हा सीज फायर तोडला आणि पुन्हा एक जवळजवळ दहा पंधरा ठिकाणी त्यांनी ड्रोन्स पाठवली होती. आणि त्याच्यानंतर मग पुष्कळ म्हणजे त्याला पब्लिसिटी खूप मिळाली, पण या ड्रोनमध्ये शस्त्र नव्हती किंवा याच्यात बॉम्ब नव्हते, हे सगळे रेकी करणारे ड्रोन होते. आणि जवळजवळ चौदा किंवा पंधरा जी फ्रंटलाईन आपली एअरफील्ड्स आहेत त्यांच्या दिशेने ती ड्रोन आली होती. आणि अर्थातच ती ड्रोन आपण पाडली, काही त्याला नॉन कायनेटिक मीन्स ती त्यांना आपण निष्क्रिय केलं आणि त्याच्यानंतर आपण पुन्हा एकदा त्यांच्यावरती प्रतिहल्ला केला आणि त्यांचं पुष्कळचं नुकसान केलं. तर हे म्हणजे ही पहिली स्टेप झाली की त्यांनी म्हणजे सीज फायर तोडला आणि आपण रिप्लाय केलं आणि पुन्हा मग तिथे ते थांबण्यात आलं. तर हा पाकिस्तानचा जुना डाव आहे. मी अनेक वेळा म्हटलेलं आहे की पाकिस्तान अत्यंत विश्वासघातकी असा देश आहे आणि त्यांनी काहीही म्हटलं तरी ते म्हणतात एक आणि कृती दुसरी करतात, तर त्यांच्यावरती कधीही विश्वास ठेवायला नको. आणि दुसरं, अमेरिकेला इकडे नाक खुपसायची काहीही गरज नव्हती. इनफॅक्ट त्याच्यानंतर त्याची जी स्टेटमेंट्स होती तर त्यांनी असं पण म्हटलं की जर भारत आणि पाकिस्तानमध्ये जो काश्मीरचा जो मुद्दा आहे त्याच्यात मी तुम्हाला मदत करायचा प्रयत्न करीन. आम्हाला त्यांची मध्यस्थी अजिबात नको, कारण आपला पॉलिसी एकदम क्लिअर आहे की काश्मीरच्या मुद्द्यामध्ये फक्त पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीर हाच मुद्दा राहिलेला आहे आणि तो आम्ही आमच्याच लेव्हलला पाकिस्तानशी ते केव्हा तरी हे करायचा प्रयत्न करू. म्हणजे अमेरिकेने नको तिथे आपलं नाक खुपसलेलं आहे आणि त्याच्यापेक्षा आपण अमेरिकेला अगदी क्लिअरली सांगितलेलं आहे की जर तुम्हाला भारताला जर मदत करायची असेल तर ती मदत म्हणजे आम्हाला नेमकं काय पाहिजे, आमच्याकडनं आम्हाला तुमच्याकडनं जे जी जे इंजिन आहे ते पाहिजे आमच्या एल सी ए कॉम्बॅट करता, याच्याशिवाय जो बायलॅटरल ट्रेड आहे त्याच्याकरता हे पाहिजे. परंतु अमेरिकासुद्धा काही फारसा विश्वासू असा साथीदार नाही आहे. व्यापाराकरता वगैरे ठीक आहे, त्यांची आर्थिक ताकद खूप आहे, परंतु सामरिकदृष्ट्या किंवा संरक्षणाच्या दृष्टीने त्यांच्याकडनं काही फारशी मदत मिळेल अशी आपण अपेक्षा करू नये आणि आपण आपला कोर्स ऑफ जो म्हणजे ॲक्शन आहे तो चार्टर करावा. आणि आजच पुन्हा एकदा सकाळी मीटिंग झाली होती आणि त्यानंतर जे एअरफोर्सचे चीफ ऑफ एअर स्टाफ आहे त्यांनी एक ट्विट पण केलं होतं की ऑपरेशन सिंदूर हा चालूच राहील. याचा अर्थ सरळ आणि साफ होतो की ज्या ज्या वेळेला काही आम्हाला कारवाईची कारवाई करायची असेल ती आम्ही करूच. म्हणजे थोडक्यात एका लंबिया युद्धाची आपण तयारी करतो आहोत आणि पाकिस्तानने पुन्हा एकदा जर म्हणजे सीज फायर तोडला तर आपण त्याला जशास तशाच उत्तर देऊ. आणि त्याच्यामध्ये बेसिक प्रिन्सिपल हे असेल, पाकिस्तान जेवढं आपलं नुकसान करेल त्या त्या नुकसानापेक्षा आपण चार किंवा पाच पट पाच पटीने त्यांचं जास्त नुकसान करू, ज्यामुळे त्यांना पुन्हा एकदा सीज फायर तोडण्याकरता विचार करावा लागेल.
अमेरिकेला गुप्तवार्ता मिळाली होती असं म्हणतात, ती गुप्तवार्ता हीच असू शकते का की पाकिस्तान अण्वस्त्र हलवतायत वगैरे अशा बातम्या येत होत्या किंवा अशी माहिती समोर येत होती?
हे सगळे पाकिस्ताननी पेरलेल्या माहिती आहेत, याच्याकडे आपण पूर्णपणे दुर्लक्ष करायला पाहिजे. कारण लक्षात असावं त्यांची ही जी अणुबॉम्ब वगैरे आहेत ही त्यांची जुनी पद्धत होती की जे दोन हजार चौदापर्यंत ते वापरत होते. आणि याच्यावरती मी एकदा पहिले पण भाष्य केलं होतं, पण एकदा पुन्हा एकदा करतो की पाकिस्तान दोन हजार चौदाच्या आधी दहशतवादी हल्ले करायचे, त्यांना आपल्या अणुबॉम्बची कधी भीती वाटायची नाही. परंतु त्यांनी अणुबॉम्ब त्यांनी हल्ला केल्यानंतर जर आपल्याला प्रतिहल्ला करायचा असेल आपल्या सैन्याच्या मदतीने तर आपलेच तज्ज्ञ आपल्याच टी व्ही चॅनलवरती आपल्याच लोकांना घाबरून टाकायचे की का तुम्ही पाकिस्तानवरती हल्ला करू नका, त्यांच्याकडे अणुबॉम्ब आहेत, त्यांना राग आला तर त्या अणुबॉम्बचा वापर करतील आणि यामुळे आपलं नुकसान होईल. आणि म्हणून म्हणजे पाकिस्तानच्या अणुबॉम्बला आपल्याला घाबरवायला आपलेच तज्ज्ञ शिकवत होते. परंतु दोन हजार चौदामध्ये सोळामध्ये झालेला उरीनंतरचा हल्ला, बालाकोटचा हल्ला, त्याच्यानंतर आत्ता जे आपण हे त्यांचे जे नऊ बेसेस उद्ध्वस्त केले ते, आणि अनेक वेळा आपल्या क्षेपणास्त्रांनी दीडशे दोनशे किलोमीटर आत जाऊन पाकिस्तानच्या वेगवेगळ्या विमानतळावरती हल्ला केला, त्याच्यावरनं आपण दाखवून दिलेलं आहे की पाकिस्तानचे जे अणुबॉम्बचा जो भीती आहे हे एक कागजी भीती आहे, घाबरवण्याकरता ते आपल्याला करतात आणि आणि आपण मात्र जर आपल्याला बदला घ्यायचा असेल तर त्याची पर्वा न करता आपण पाकिस्तानवरती म्हणजे सा हल्ले करून त्यांना पुन्हा एकदा धडा शिकवू शकतो. तर त्यांच्या अणुबॉम्बचा उगीचच्या उगीच बा बागुलबुवा करायची काही गरज नाही आहे.
अण्वस्त्र वापरण्याविषयी निर्णय जो आहे तो नॅशनल कमांड ऑथॉरिटीला दिला होता, म्हणजे हे पुन्हा युद्ध करायच्या तयारीतच होते आणि असं असं प्रश्न पुन्हा एकदा निर्माण होत आहे.
पाकिस्तान अशा प्रकारची भीती निर्माण करायचा प्रयत्न करत असतो आणि मुद्दाम अशा प्रकारची बातमी लीक करत असतो आणि त्याला त्यांनी यावेळेला Donald Trump यांना मूर्ख बनवलेलं आहे. तर आता तरी डोनाल्ड ट्रम्पना कळालं असेल की ते कसे मूर्ख बनले आहेत की त्यांनी मग ते मध्यस्थी केली आणि त्यानंतर पाकिस्तानने पुन्हा एकदा हल् हल्ले करायला सुरुवात केले. तर म्हणजे म्हणजे या यामुळे सध्याची जी अमेरिकन सिस्टीम आहे, म्हणजे Donald Trump असो की त्यांचे व्हाईस प्रेसिडेंट व्हान्स असो की सध्या त्यांचे सेक्रेटरी ऑफ स्टेट आहे ते असो किंवा सी I एचे प्रमुख असो, त्यांच्या लक्षात आलं असेल की पाकिस्ताननी त्यांना पूर्णपणे मूर्ख बनवलेलं आहे. आणि आशा करूया अशा प्रकारची मूर्खपणा आणि मूर्खपणाने हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न ते यापुढे करणार नाहीत.
आता आपण बघितलं तर भारताने पाकिस्तानच्या सरगोदा या या ठिकाणाजवळ हल्ला केला होता आणि तिथे साधारण किराणा टेकड्या सगळ्याजवळ आहे आणि तिथे अण्वस्त्र ठेवले आहेत अशी माहिती असल्याचे फोटोज किंवा हे अमेरिकेनं अमेरिकेनं लीक केले होते आणि त्यामुळे हे सगळं युद्ध पुन्हा वाढण्याची तयारी दिसून येते.
मी पुन्हा तेच रिपीट करण्याचा प्रयत्न करतो आहे. पाकिस्तानने अणुबॉम्ब कुठे लपवून ठेवले सगळ्या जगाला माहिती आहे आणि त्याच्या सगळ्या जगाचं त्याच्यावरती लक्ष असतं.
फोटोज त्याच्या समोर आले, लीक केले होते.
हे काही नवीन नाही आहे, हे स हे सगळं माहिती असतं की को कुठे आपण लपवून ठेवलेले आहे. याच्या याच्यात काहीही नवीन नाही आहे. फक्त मी पुन्हा रिपीट करतो आहे की पाकिस्ताननी थोडीशी हालचाल करून अमेरिकेला घाबरवण्याचा प्रयत्न केला की काहीतरी मोठं होईल आणि ते त्यात फसले. म्हणजे अमेरिकेची गुप्तहेर माहिती किती पुअर असावी, त्यांची जजमेंट किती पुअर असावी आणि त्यांना पाकिस्ताननी कसं फसवलं आहे हे त्यांना कळून चुकलंच असेल, तर यामुळे पुढच्या वेळेला ते जास्त सावध राहतील.
I am एफची जी काही विश्वासार्हता होती ती या डागाळल्या गेल्याचं म्हटलं जात आहे, तर ते खरं आहे किंवा त्याबाबत काय वाटतं?
आपण प्रयत्न करतो आहे की जर पाकिस्तान पाकिस्तानला जर I am एफनी जे आता जे कर्ज दिलेलं आहे हे मला वाटतं चोवीसाव्या वेळा कर्ज दिलेलं आहे. जगाच्या इतिहासामध्ये कुठल्याही राष्ट्राला इतक्या वेळा I am एफकडनं कर्ज मिळालेलं नाही आहे आणि मुख जेवढं पाकिस्तानला मिळालं आहे.
जेवढं पाकिस्तानला मिळालं.
म्हणजे पाकिस्तान एक कर्ज घेऊन पहिलं कर्ज फेडायचा प्रयत्न करतो आणि अनेक वेळा ज्याकरता कर्ज दिलं असतं, कर्ज दिलं जातं तुमची जी अर्थव्यवस्था असते त्याचं स्ट्रक्चर बदली करण्याकरता आणि लाँग टर्म ग्रोथ करता, परंतु पाकिस्तान जनरली याचा दुरुपयोग करतो चीनचे पैसे परत करण्याकरता किंवा शस्त्रसिद्धता वाढवण्याकरता वगैरे. तर हे आपण प्रयत्न करतो आहे I am एफला सांगण्याचा, आपण प्रयत्न करतो आहे वर्ल्ड बँकला सांगण्याचा, आपण प्रयत्न करतो आहे एशियन डेव्हलपमेंट बँकला सांगायचा की तुम्ही जी मदत पाकिस्तानला आर्थिक दृष्टीने करता याचा पाकिस्तान पूर्णपणे मिसयूज करतो आहे आणि तुम्ही एकदा ऑडिट चेक करा की जे तुम्ही दिलेले पैसे होते ते पाकिस्ताननी नेमके कशा कशा पद्धतीने वापरले. पण तरी पण हे न ऐकता अमेरिका हे न ऐकता I am एफनी पैसे जो कर्ज व्हायचं ते दिलं ते ते दिलं पाकिस्तानला. तर याकरता दोघांना जबाबदार धरता येईल, कारण I I am एफचं कर्जाचे जे निर्णय होतात तुमच्या I am एफमध्ये किती प्रकारचा शेअर आहे याच्यावरती ते अवलंबून असतं. तर याच्यामध्ये नंबर एक निष्क्रियता अमेरिकेची. मी अमेरिकेला म्हटलं होतं की मी अमेरिकेशी पहिलेच बोललो होतो की हा देश तुमचा सामरिक मदत करणारा देश कधी असू शकत नाही. व्यापार वगैरे ठीक आहे, परंतु तसा तो काही फा त्यांना मी मी त्यांना मित्रापेक्षा त्यांना या विषया विषयाशी काही फारशी जानकारी नाही, त्यात इंटरेस्ट नाही आणि त्यांचं स्वतः जे सध्या त्यांचं जे लक्ष आहे ते स्वतःभोवती फिरतं आहे की त्यांना जे व्यापार युद्ध करून टॅरिफ वॉर करून अमेरिकेला पुन्हा एकदा जे ग्रेट बनवायचं आहे त्याच्याकडे त्यांचं लक्ष केंद्रित होतं आहे आणि त्यांना भारत आणि पाकिस्तान आणि काश्मीरमध्ये काय चाललं आहे याची त्यांना फारशी कल्पना नाही आहे.
मित्र बनवण्यासारखा
तर त्यांनी हे थांबवलं नाही, ही त्यांची मोठी चूक होती, याच्याविषयी कोणाच्या मनात शंका नको. परंतु ज्यांनी या कर्जाला धक्का मारला आहे देण्याकरता ते म्हणजे अर्थातच चीन होतं, कारण चीन पाकिस्तानला प्रचंड मदत करतं, मग ती शस्त्राची असो की ॲम्युनिशनची असो की आर्थिक मदत असो की युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलमध्ये चीननी पाकिस्तानला तीन वेळा वाचवलेलं आहे. एकतर रिझोल्युशन पाकिस्तानच्या विरोधात येऊ दिलं नाही ज्यावेळेला दहशतवादी हल्ला झाला होता त्यावेळेला, दुसऱ्या वेळा पाकिस्तानचं नाव त्याच्यामध्ये येऊ दिलं नाही आणि उलटं नाटकं केली की आपण न्यूट्रल म्हणजे इन्व्हेस्टिगेशन करूया. आणि तिसऱ्या ज्यावेळेला टी आर एफला आपण एक दहशतवादी गट म्हणून घोषित करणार होतो त्यात पण चीननी हे करू दिलं नाही आहे. तर मी अनेक वेळा म्हटलेलं आहे की आपण ज्यावेळेला पाकिस्तान हे नाव घेतो तर पाकिस्तान आणि चीन हे नाव एकत्र घ्यायला पाहिजे आणि याच्याशिवाय त्यांचे जे हस्तक आज भारतामध्ये आहेत त्यांचं ते पण घ्यायला पाहिजे. ही ॲक्सिस अशी कंबाईंड ॲक्सिस आहे की जी भारताच्या विरोधात काम करते आहे आणि याचा आपल्याला मला वाटतं परवाच पाकिस्तान जसं आप जसं आपण रेग्युलर ब्रीफिंग करतोय, आपल्या दोन लेडी ऑफिसर्स येऊन ब्रीफिंग करतात की युद्धामध्ये काय झालं, तशाच प्रकारचं ब्रीफिंग अर्थात पाकिस्तान पण करतो आहे आणि त्यांचं ब्रीफिंग हे यूट्यूबवरती अवेलेबल आहे. तर त्यांच्या ब्रीफिंग करणाऱ्या अधिकाऱ्यांनी आपलं ब्रीफिंग करताना जी इंटरनॅशनल मीडिया तिथे जी ब्रीफिंगला आली होती त्यांच्यासमोर एक व्हिडिओ प्ले केला आणि त्या त्या व्हिडिओमध्ये आपले एक प्रसिद्ध पत्रकार होते आणि ते पत्रकार त्यावेळी जे सत्यपाल मलिक नावाचे जे आपले राज्यपाल होते काही वर्षापूर्वी काश्मीरमध्ये ते होते आणि सत्यपाल मलिक म्हणत होते की पुलवामामध्ये जे चौवेचाळीस जण सी आर पी एफचे मारले गेले होते, हा हल्ला भारता भारतानेच केला होता, याकरता पाकिस्तान जबाबदार नव्हता, असं सत्यपाल मलिक म्हणत होते या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ व्हायरल झालेला, त्याच्या शेजारी राहुल गांधी पण बसलेले होते. म्हणजे आप आणि हे व्हिडिओमध्ये आहे, ते बोलतात ते स्पष्टपणे ऐकू येतं आहे. म्हणजे असं कोणीही म्हणू शकणार नाही की ही जी तिघं तिथे आहेत त्यांनी काही अशा प्रकारची विधानं केली नाही, असं आपण म्हणू शकत नाही आहे. आणि हे कोणी प्ले करावं तर पाकिस्तानच्या लष्करी स्पोक्समननी ब्रीफिंग करता, तर म्हणजे आणि त्याच्यामुळे सगळ्या जगाला वाट आणि आणि त्यानंतर ते हेच म्हणण्याचा प्रयत्न करत होते की बघा, तुमचेच नेते म्हणतायत की पुलवामाचा हल्ला भारताने स्वतःवरती करून घेतला होता आणि आता ते सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. आत्ताच कालच ओ I C म्हणजे ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कंट्रीची एक मीटिंग झाली, त्यात मला तेहतीस किंवा चौतीस देश हे तिथे हजर होते आणि त्यांनी ते स्टेटमेंट केलं की हे जे सव्वीस जे टुरिस्ट मारले गेलेत ते तुम्ही स्वतः मारताय आणि आमच्या पाकिस्तानला म्हणजे दोषी का ठरवताय? पुलवामाच्या हल्ल्यातसुद्धा तुम्हीच त्यांना मारलं होतं आणि तुमचेच नेते म्हणतात हा बघा व्हिडिओ याचा पुरावा आहे. तर म्हणजे अशा प्रकारे हे जे हे जे त्यांचे हस्तक भारतात असतात, ज्याचं प्रचंड गैरफायदा हा आपला शत्रू घेत असतो, तर ही ॲक्सिस या तिघांच्या विरुद्ध कारवाई करायची आहे.
राहुल गांधी, ती तीन नावं साधारण.
मी तीन तीन नावांविषयी मला जास्त बोलायची इच्छा नाही आहे. व्हिडिओ आहे, व्हिडिओत ते काय बोलतात हे करा, त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई ही करायलाच पाहिजे. आणि सरकार कायदेशीर कारवाई करते अनेकांच्या विरोधात, की जर कोणी देशविरोधी पोस्ट टाकली, कोणी यूट्यूबची कुठली हे लिंक तयार केली अशा प्रकारे, तर ही जी पाकिस्ताननी दाखवलेलं जे व्हिडिओ आहे ज्याच्यात सत्यपाल मलिक आणि आणि तुम्हाला करण थापर हे क्लिअरली दिसत आहेत, यांच्याविषयी तुम्ही काय करणार हे सांगा ना जरा. तर थोडक्यात असे देशद्रोही शंभर दोनशे अडीचशे पोस्ट होत असतात. सरकार अनेक व्हिडिओज म्हणजे जसं बांगलादेश आणि काही यूट्यूब चॅनल जे पाकिस्तानचे होते ते आपण बॅन केलेले आहेत. इंटरनेटवरती काही असे भारतविरोधी प्रचार करणारे काही लोक होते ते आपण बॅन करा केलेले आहेत. तर इंटरनेटच्या यूट्यूबवरती फेसबुकवरती आपलं लक्ष असून जे जे भारतविरोधी अशा प्रकारचे स्टेटमेंट करतात त्या सगळ्यांच्या विरुद्ध कारवाई करायला पाहिजे, नाहीतर आपण या इन्फॉर्मेशन वॉरमध्ये आपण हे युद्ध जिंकू शकणार नाही आणि पाकिस्तानचा याच्यामध्ये हे म्हणजे एक मोठा विजय होईल. आणि केवळ आपल्या माहितीकरता जे त्यांचे इन्फॉर्मेशन ऑफिसर आहेत, त्याला I S P R असं म्हटलं जातं, inter services publi publicity relations असं काही त्याचं नाव आहे, I S P R. तर त्यांचा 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 सरळ ओसामा बिन लादेनशी संबंध, म्हणजे ते त्यांचे नातेवाईक होते, म्हणजे अतिशय उग्रवादी विचारसरणीचे ते आहेत. तर अशा प्रकारच्या या म्हणजे संकटाला सामोरं जाताना आपल्याला एका लंब्या लढाईची तयारी करावी लागेल. याच्यामध्ये इन्फॉर्मेशन वॉरफेअर म्हणा, डिसइन्फॉर्मेशन वॉरफेअर म्हणा, सायकोलॉजिकल वॉरफेअर म्हणा, हे सगळं कंबाईंड होतं आहे. आणि सोशल मीडिया आणि इंटरनेटच्या प्रसारामुळे याची व्याप्ती प्रचंड वाढलेली आहे. आणि आपल्या माध्यमातून मी आपल्या सगळ्या नागरिकांना असं आव्हान देतो की इंटरनेट प्रचंड मोठं आहे, प्रचंड म्हणजे प्रचंड. तर सगळ्या नागरिकांनी नेटवरती लक्ष ठेवावं आणि जर असं कुठलंही भारतविरोधी स्टेटमेंट आलं तर त्याची लिंक सरळ आपल्या सायबर पोलिसांकडे पाठवावी, ज्याच्यामुळे ज्यांनी ते केलं आहे त्याला कायद्याखालती शिक्षा दिली जाईल आणि त्याचे जे म्हणजे जो त्याचा यूट्यूब व्हिडिओ असेल काही असेल त्याला त्याला आपण म्हणजे ब्लॉक करून टाकू, ज्यामुळे सामाजिक असुरक्षितता जी आहे ती वाढणार नाही. ते प्रत्येकच भारतीयांचं कर्तव्य आहे. आणि शेवटचा मुद्दा मी रिपीट केलेला अनेक वेळा पुन्हा एकदा कर सांगतो की अशा प्रकारे पाकिस्तानच्या विरोधात तर कारवाई व्हायलाच पाहिजे, परंतु चीनच्या विरोधात सुद्धा आपण एक प्रचंड मोठी कारवाई करायला पाहिजे, आर्थिक वगैरे त्याच्याविषयी आपण बोललो होतो. जे आपले व्यापारी चीनी माल विकत घेतात त्यांच्या विरोधात कारवाई करायला पाहिजे. आपले जे कॉर्पोरेट वर्ल्ड आहे चीनी माल विकत घेतात, जवळजवळ शंभर अब्ज डॉलर्स एवढ्या किमतीचा चीनी माल आपण मागच्या वर्षी घेतलेला आहे. तर अशामुळे चीनचा प्रचंड फायदा होतो. प्रचंड फायदा झाला की ते पाकिस्तानला प्रचंड मदत करतात. म्हणून इतके दिवस झाले पाकिस्तानची अर्थव्यवस्था खराब आहे, तरी पण त्यांची युद्ध करण्याची क्षमता मात्र कमी झालेली नाही आहे, कारण त्यांना चीनची मदत होते, त्यांना तुर्कस्तानची मदत होते, त्यांना अनेक असे देश आहेत ज्यांना मदत करतायत. तर आपल्याला ही लढाई लंबी लढाई आहे आणि याकरता आपण लंब्या लढाईकरता तयार राहायला पाहिजे सगळ्याच शत्रूंच्या विरुद्ध, मग तो पाकिस्तान असो की चीन असो की त्यांचे भारतातले हस्तक असो.
आता दुपारीच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तिन्ही दलाच्या प्रमुखांना बोलवून त्यांची बैठक घेतली होती. अजित डोवाल पण त्याच्यात होते. या बैठकीनंतर ते पत्रकार परिषद घेऊन सगळं सांगणार होते, पण पत्रकार परिषद अजून तरी व्हायची आहे. मात्र काय नेमकं आता भारत निर्णय घेऊ शकतो, कोण कुठली भूमिका आता भारत घेऊ शकतो?
मला वाटतं की फारसं काही निर्णय घ्यायला मोठा हे आपण हे नाही आहे की बेसिकली जर पाक म्हणजे पाकिस्तान जर युद्धविराम तोडत असेल तर त्याला प्रत्युत्तर आपल्याला द्यावंच लागेल. आणि मी पुन्हा एकदा रिपीट करतो, जर पाकिस्तान जी कारवाई करेल, ड्रोन पाठवणं असो की मिसाईल करणं असो की तोफांचं फायरिंग करणं असो, तर आपण त्याच्या पाचपटीने जास्त नुकसान पाकिस्तानचं करायला पाहिजे. मला एक मुख्य मुद्दा असा मांडायचा, जे कालचं जे ज्यावेळेला उल्लंघन झालं याचं, तर त्याच्यात जो ड्रोन आले होते हे सगळे रेकी करणारे ड्रोन्स होते, म्हणजे त्याच्यावरती शस्त्र नव्हती. मग त्याचा नेमका पाकिस्तानला का फायदा झाला? ते आले, काही आपण पाडले, काही जॅम झाले, एक एक दोन पळून गेले. मग ते पाकिस्तानने केलं का? तर त्यांनी अशाकरता केलं की त्याच्यामुळे तुमची सतरा किंवा अठरा जी फ्रंटलाईन जे बेसिस होते तिथे ब्लॅकआउट झाला, तिथली बाकी सगळी कारवाई थांबवण्यात आली आणि आपण आपल्या अँटी एअरक्राफ्ट गनचा फायर उघडला. आणि आता तिथे प्रिकॉशन म्हणून त्या एअरपोर्ट्सवरून आपण आता जी नॉर्मल वाहतूक असते, नॉर्मल कारवाई असते, ती आपण करू देत नाही. म्हणजे आपला आपल्यावरती नुकसान हे आपलं होतं आहे. तर जर आपले जर सतरा एअरपोर्ट बंद करावे लागले या ड्रोन हल्ल्यामुळे तर तर पाकिस्तानचे पूर्ण एअरपोर्ट बंद करायला आपण भाग पाडायला पाहिजे, हे आपलं मुख्य उद्देश असायला पाहिजे आणि तेच आपण करायला पाहिजे. आणि ही जी बोगी आहे न्यूक्लिअर बॉम्बची वगैरे, हा जो मूर्खपणा बनवण्यात चाललेला आहे चीनकडनं किंवा अशाकडनं, तर या सगळ्यांच्या विरुद्ध निर्णायक कारवाई करायला पाहिजे. आणि खास तर चीन, कारण चीनची प्रचंड आर्थिक ताकद आणि प्रचंड पाकिस्तानला मदत करण्याची क्षमता, त्यामुळे पाकिस्तानला कुठल्याही लढण्याच्या रिसोर्सेसची कमी पडणार नाही. मी बाकी चीनविषयी तर पुष्कळ बोललेलो आहे, पण अजून एक मुद्दा आपण जो करू शकतो की चीनी इक्विपमेंट म्हणजे म्हणजे चीनची विमानं, चीनचं रडार, चीनची तोफखाना, म्हणजे आता पन्नास टक्के पाकिस्तानची शस्त्र ही चीनी बनावटीची आहेत आणि त्यांचं जे परफॉर्मन्स आहे हे फारसं चांगलं राहिलेलं नाही आहे. आणि आज अनेक देश चीनी म्हणजे बनावटीची शस्त्र जी आहेत ती विकत घे घेण्याचा प्रयत्न करतात, कारण एक मुख्य काम म्हणजे त्यांची शस्त्र ही वेस्टर्न वर्ल्डच्या तुलनेमध्ये वीस तीस चाळीस टक्के ही स्वस्त असतात, त्या लोकांना ते इतर देशांना ते परवडतात. तर आता हे जेवढे देश चीनी शस्त्र विकत घ्यायचा प्रयत्न करतायत त्यांच्याकडे म्हणजे त्यांच्याकडे हे हे विश्लेषण पाठवायला पाहिजे की चीनी विमानं कशी उडू शकत नाही, त्यांचं ऑफरोड स्टेट किती ख कसं खराब असतं, चीनी तोफान कशा खराब काम करतात, हे पन्नास टक्केच कशा ऑनरोड असतात. म्हणजे अशा प्रकारचा जो प्रचार आहे तो केवळ A B P माझावरती करायच्या ऐवजी हे जे नेमके तीस चाळीस देश आहेत जे चीनची इक्विपमेंट विकत घेणार आहे त्यांच्याकडेही माहिती पोचायला पाहिजे. बघा की तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी बघा, याचा काही फायदा नाही आहे. आणि चेक करा, पाकिस्तानकडे विचार करा की या शस्त्रांनी कसं काम केलं, चीनला विचारा. म्हणजे चीनच्या शस्त्रांची बदनामी करण्याची मोहीम आपण उघडायला पाहिजे, त्यांच्या तंत्रज्ञानाला बदनाम करण्याची मोहीम आपण उघडायला पाहिजे. आणि आणि नेमका जे देश हे करायचा प्रयत्न करतायत त्या सगळीकडे ते पोचायला पाहिजे की चीनी तंत्रज्ञानाला फसू नका, हे अतिशय हलक्या दर्जाचं तंत्रज्ञान आहे, ही शस्त्र त्यांच्या हलक्या दर्जाची शस्त्र हे आहे. तर तुम्हाला जर शस्त्र विकत घ्यायची असतील तर भारताची शस्त्र घ्या. आमच्या ब्रह्मोसने खूप चांगलं काम केलेलं आहे, आमची जी अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम आहे एस फोर हंड्रेडची, त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. जे आमचे मिसाईल्स आम्ही इतर वापरले ते खूप चांगले होते. तर चीनी शस्त्राचा करार बंद करा आणि भारताची शस्त्र विकत घ्या, अशा प्रकारचा मेसेज, नेमका मेसेज आपण या सगळ्या देशांना देऊ शकतो.
जे पाकिस्तानने एकंदरीतच भारताला घाबरवण्याचा प्रयत्न केला आहे, अमेरिकेनं यात पडायला नको होतं आणि त्यांनी यात पडून हे सगळं युद्ध वाढवलं असंही सा साधारणपणे आत्ता बोललं जात आहे. मात्र पाकिस्तानी जे काही बनावटीच्या ज्या काही वस्तू आहे, अण्वस्त्र असू देत किंवा बाकी सगळ्या वस्तू, याच्यावर आत्ता बंदी आणली पाहिजे भारतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सोशल मीडिया थ्रू पाकिस्तानचं असू देत किंवा बाकीच्या देशांचा जो काही प्रचार प्रचार प्रसार सुरू आहे ते सगळे प्रचार प्रसार थांबवलं पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असं मत महाजन सरांनी व्यक्त केलंय. कॅमेरामन राजेश बिडकरसह शिवानी पांढरे, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.